ती मांडत असताना त्यांनी विमन विंग सुरू केली म्हणून त्याचा उल्लेख केला दोन हजार बाराची आठवण काढली आपल्या संस्थेला पंचवीस वर्ष पूर्ण झाली ते सांगितल्यानंतर वुमन विंग निघाली परंतु पंचवीस वर्षात एकही महिला अध्यक्ष झाली नाही म्हणजे अजून काही पुरुषत्व सोडायला कोणी तयार नाही आणि तसं बघितलं तर आम्ही मात्र आपल्या मुख्य सचिव सुजाता सौनिक ह्या महिला आहेत पोलीस महासंचालक ज्यांच्यावर राज्याची सगळी पोलिसांची जबाबदारी ते रश्मी शुक्ल ह्या महिला आहेत आता प्रधान सचिव पर्यावरणाला पहिल्या पण महिलाच पर होत्या परंतु तिथं काही प्रश्न निर्माण झाले होते सी एम साहेबांचं माझं बोलणं झालं माझ्याच अन्न नागरी पुरवठा ग्राहक संरक्षणाच्या जयश्री भोज आता पर्यावरणाच्या प्रधान सचिव पण झाल्यात आणि आपल्या जो प्रश्न इथं निर्माण झालेला आहे ई सी न मिळण्याचा सुप्रीम कोर्टामध्ये मॅटर आहे आता बऱ्याचशा गोष्टी त्यांच्या हातात आहेत त्या पण तशा पॉझिटिव्ह विचाराच्या आहेत माझ्यासमोर बसणाऱ्या प्रतिभा बदाणे ह्या संचालक झाल्यात नगर रचनाच्या त्याही महिला आहेत म्हणजे आम्ही जेवढं काही महिलांना प्राधान्य देता येईल तेवढं दिलंय समोर माझ्या लाडक्या बहिणी बसल्या तर मात्र आता पंचवीस वर्षाच्या नंतर दोन वर्षांनी तरी महिलेला करा सव्वीस व्याही ऐका जरा माझ तुमची मुलगी माझी आहे त्यामध्ये गमतीचा भाग जाऊ दे परंतु काही काही गोष्टी